अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
शहादा तालुक्यातील तोरखेडा गावातून नेहमीप्रमाणे विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या स्कूल बसला शहादा शिरपूर रस्त्यावर तोरखेडा फाट्यानजीक भरधाव वेगात शिरपूरकडे जाणाऱ्या आयशर ट्रकनं मागून जोरदार धडक दिल्यानं बावीस वर्षीय प्रशांत घोरपडे या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर आठ ते दहा विद्यार्थी जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती सारंगखेडा पोलिसांना देण्यात आली. मात्र पोलीस घटनास्थळी उशिरा पोहोचल्यानं पोलिसांवर संतप्त ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला असल्याची माहिती मिळाली आहे. तर घटनास्थळी दाखल पोलिसांची वाहनातूनच वडाळी प्राथमिक आरोग्य केंद्रात मयत प्रशांत घोरपडे याला नेण्यात आले होते. वडाळी प्राथमिक आरोग्य केंद्राची निशुल्क रुग्णवाहिका मयतांसाठी नाही तर जिवंत माणसासाठी असल्याचे अजब उत्तर मयताच्या नातेवाईकांनी संबंधित आरोग्य अधिकाऱ्याकडून मिळाले. वडाळी प्राथमिक आरोग्याची रुग्णवाहिका मिळाली नसल्याने प्रशांत घोरपडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शहादा शासकीय रुग्णालयात त्याच पोलीस वाहनांच्या सहाय्याने दाखल करण्यात आला. याबाबत अधिक सविस्तर वृत्त लवकरच. Shri news Torkheda.